पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका व शिरूर तालुका हे टोमॅटो पिकाचे आगार समजले जातात. या भागातील शेतकरी जे आहेत ते व्यावसायिकदृष्ट्या आपल्या शेतामध्ये टोमॅटोचं पीक घेत असतात आणि या पिकावरतीच शेतकऱ्याच्या वार्षिक खर्चाचा ताळमेळ बसत असतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे या भागातील टोमॅटो पीक हे पूर्णतः खराब झालं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, या शेतामध्ये हे जे टोमॅटोचं पीक आहे याला मोठ्या संख्येने टोमॅटो लगडलेत. मात्र या शेतात पावसाचं पाणी साचल्यामुळे हे पीक खराब झाले, पिकाची पानगळ झाली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यावरती हे पीक उपटण्याची या ठिकाणी वेळ आली आहे. आपण पाहू शकताय, खरं तर टोमॅटोला माल लगडला आहे. अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी आपल्या शेतातील टोमॅटोचं पीक काढतोय. खरं तर मल्चिंगच्या माध्यमातून हा बाग केला होता, मोठा खर्च शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मात्र पावसामुळे हे पीक खराब झाल्यामुळे शेतकऱ्यावरती हे उभं पीक उपटण्याची वेळ आली आहे. काका, काय सांगाल? खरं तर तुम्ही तुमच्या शेतातील उभं टोमॅटोचं पीक या ठिकाणी उपटून टाकलात.
साहेब, मे महिन्यापासून अतिवृष्टी ह्या विभागामध्ये होत आहे. सतत 8 दिवस झाले, 15 दिवस झाले का पाऊस आणि अतिवृष्टी, आणि शेवटच्या टप्प्यामध्ये चांगली झाडं असताना ह्या 4-5 दिवसामध्ये पुन्हा अतिवृष्टी झाली आणि ह्या अतिवृष्टीमध्ये साहेब ह्या बागाची अशी अवस्था झालेली आहे. कमीत कमी या 1.5 एकर प्लॉटला 2 ते 2.5 लाख रुपये खर्च झाला आणि आज त्या बाजारात त्या टोमॅटोचे 0 रुपये जर होत असतील तर शेतकऱ्याची अवस्था कशी असेल याचा शासनाने जरूर विचार केला पाहिजे.
खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी टोमॅटोला मोठ्या संख्येने फळ लागलेली आहेत. एवढी फळं असतानाही तुम्ही आज हे टोमॅटो उपटताय, नक्की काय कारण, कशामुळे याची ही अशी अवस्था झाली आहे?
हे पहा ना साहेब, ह्या अतिवृष्टीमुळं ह्या झाडाची पानगळ झाली आणि ह्या मालाची क्वालिटी डाऊन झाली. मार्केटला नेल्यानंतर अक्षरशः सांगतो, ही टोमॅटो आम्हाला फेकून देण्याशिवाय पर्याय नाही. का इतका सुंदर बाग आणि ह्या अतिवृष्टीनं एवढं नुकसान झालं का शेतकरी याच्यातून फार अवघड परिस्थितीमध्ये चाललेला आहे. एका बाजूला टोमॅटोची ही अवस्था, एका बाजूला कांद्याला बाजार नाही. शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्यापुढं उभा राहिलेला आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे का कमीत कमी शेतकऱ्याला शासनाने थोडंसं लक्ष देऊन या सावरण्याचा शेतकऱ्याला प्रयत्न केला पाहिजे, असं आमचं मत आहे.
खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी हे जे शेतकरी हे जे टोमॅटोची झाडं उपटतोय, आपण पाहू शकताय या ठिकाणी या जी टोमॅटोची झाडं आहेत या टोमॅटो झाडांना मोठ्या संख्येने टोमॅटो लगडलेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून या भागात पडणाऱ्या सततच्या पावसामुळे या टोमॅटोच्या बागामध्ये पाणी साचलं होतं आणि त्यामुळं ही टोमॅटोची झाडं फुललेत, झाडांची पानगळ झाली आणि जो माल या टोमॅटोच्या झाडांना लागला होता या मालाची शेतात पाणी साचल्यामुळे फुगवण थांबली आहे, त्यामुळं बारीक अवस्थेतच ही टोमॅटो परिपक्व झाल्यात आणि या टोमॅटोंना आता बाजारामध्ये कवडीमोल असा बाजारभाव मिळेल किंवा ही टोमॅटो बाजाराअभावी शेतकऱ्यावरती फेकून देण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हे टोमॅटोचं उभं पीक उपटून टाकण्यास सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पावसाने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळं सरकारने या टोमॅटो पिकाचं व इतर नुकसान झालेल्या पिकांचंही पंचनामे करावेत व शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ठिकाणी शेतकरी करताना दिसत आहेत. Sachin Todkar, News 18 Lokmat, Manchar, Pune.